नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr. Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, बिग अपडेट्स म्हणायला हरकत नाही. तर आत्ताच ही न्यूज आलेली आहे. provisional seat matrix हे MBBS BDSचं पूर्णपणे आपल्याला हे इथे पाहायला मिळत आहे. तर अगदी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ह्या वर्षी नवीन कॉलेजेस ह्याच्यामध्ये ॲड झालेत की नाही, हे पूर्णपणे लक्षात येईल. आणि त्याचबरोबर प्रत्येक कॅटेगरी वाईज सीट्स प्रत्येक कॉलेजला किती आहेत, तर हे सगळं पूर्णपणे तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला हे झूम करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर हे आत्ताच न्यूज आलेली आहे, तुम्ही पाहू शकता डेट 6 तारीख, हे आत्ताच आलेलं आहे. आणि ग्रुप ए ह्याच्यामध्ये आपल्याला MBBS आणि BDSमध्येच फक्त आपल्याला इथं ॲडमिशन्स घेता येऊ शकणार आहेत. त्या संदर्भामध्येच अगदी फक्त MBBS आणि BDS colleges इथे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आपल्याला आहे, सीट मॅट्रिक्स आलेलं आहे, ते हे पूर्णपणे दाखवणार आहे. तर इथे तुम्ही ते पाहू शकता, provisional seat matrix for MBBS and BDS courses, government, government aided, private आणि मायनॉरिटी जे मेडिकल कॉलेजेस आहेत आणि ते डेंटल कॉलेजेस, असं हे पूर्णपणे ग्रुप ए हे आत्ता आलेलं आहे. आणि हे पूर्णपणे 2025-26चा हे करंट आहे, राऊंड 1चा हा पूर्णपणे स्टेटस आहे. विद्यार्थी मित्रांनो, तो provisional seat matrix MBBS BDSसाठी आपल्याला कसं पाहायचं ते तुम्हाला मी सांगते. तर इथं अगदी पाहू शकता तुम्ही, अगदी कॉलेजचा कोड नंबर दिलेला आहे. तर पहिल्यांदा एक नंबरवरती 1101 हा कॉलेजचा कोड नंबर आहे आणि त्या कॉलेज दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई ह्या ठिकाणी. आणि तिथलं इथे तुम्हाला पाहू शकता इंटेक कॅपॅसिटी ह्या कॉलेजची 250ची अशी इंटेक कॅपॅसिटी आहे. आणि ऑल इंडिया कोठ्याला इथं त्यातल्या 38 सीट्स जातात, 15%. ओके, आणि बाकीच्या ज्या उरलेल्या आहेत त्या सीट्स पूर्णपणे स्टेटला असतात. आणि ह्याच्यामध्ये अगदी जनरल, वुमन्स, ऑर्फोन, PWD असं हे पूर्णपणे दिलेलं आहे. तर ते पण तुम्हाला इथं दाखवते आणि डिटेलमध्ये सांगते. एका कॉलेजचं म्हणजे तुम्हाला अगदी प्रत्येक कॉलेजचं तुम्हाला झूम करून पाहता येईल. तर प्रत्येक कॉलेजला किती सीट्स आहेत आपल्या स्टेटला आणि ऑल इंडिया कोठ्याला किती दिलेले आहेत आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज पण किती सीट्स तिथे उपलब्ध आहेत त्या कॉलेजला. अगदी जनरल म्हणजेच मेल आणि फिमेल, वुमन असं हे दोन्ही दिलेलं आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही SC कॅटेगरीसाठी त्या कॉलेजला, एक नंबरच्या कॉलेजला जे आपल्याला ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी SC कॅटेगरीला 17 सीट्स दिलेले आहेत, STला 8 दिलेले आहेत, VJला 4, NT 1ला 3, NT 2ला 5, NT 3ला 2, OBCला 25 अशा सीट्स दिलेल्या आहेत. तर टोटल 64 सीट्स दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर SEBला 14 दिलेले आहेत, EWSला 13 आणि ओपन कॅटेगरीला 34 अशा दिलेल्या आहेत. तर टोटल 125 एवढ्या सीट्स दिलेल्या आहेत. हे झालं जनरल म्हणजे मेलला. आणि त्यानंतर वुमनला कशा सीट्स दिलेल्या आहेत? SC कॅटेगरीला 8 दिलेले आहेत वुमनसाठी, STला 5 दिलेले आहेत, VJला 2, NT 1ला 2, NT 2ला 2, NT 3ला 1 सीट दिलेली आहे, OBCला 11 सीट्स दिलेल्या आहेत. टोटल अशा 31 सीट्स दिलेल्या आहेत. आणि SEBला 6 सीट्स दिलेल्या आहेत, EWSला 6 आणि टोटल अशा 17 सीट्स दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ऑर्फोनला इथं 1 सीट्स दिलेली आहे ओपन कॅटेगरीमध्ये. आणि त्यानंतर PWDसाठी सुद्धा अगदी SC STला एक एक सीट्स दिलेले आहेत, NT 2 3ला एक एक सीट्स दिलेले आहेत, OBCला 2 दिलेले आहेत, टोटल अशा 6 सीट्स दिलेले आहेत.
त्यानंतर ओपनला तीन सीट्स दिलेले आहेत. तर SCB आणि EWSला एक एक सीट्स दिलेले आहेत. अशा टोटल 11 सीट्स दिलेले आहेत. आणि त्यानंतर जनरल HA ह्याला पण इथे एक एक सीट्स दिलेली आहे आणि वुमन्सला सुद्धा इथे एक एक, म्हणजे अशा इथं जनरल म्हणजे मेलला चार आणि वुमनला दोन अशा सीट्स दिलेल्या आहेत. तर हे 125 अशा ह्या टोटल सीट्स आणि 160 ह्या वुमनला सीट्स अशा ह्या. आणि ह्या अदरचे जे ऑर्फन आणि जे आहेत PWD candidate, त्यांच्यासाठी अशा सगळ्या टोटल मिळून 204 सीट्स इथं उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर अदर रिझर्वेशनसाठी सुद्धा अगदी इथं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजेच तिथं डिफेन्स 1, 2, 3 आणि MK म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर असं येतं. तर डिफेन्सला दोन दिलेले आहेत, डिफेन्स 1ला, डिफेन्स 2ला 1 <clears throat> आणि महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरला एक सीट दिलेली आहे. जनरलमध्ये म्हणजे मेलला आणि फिमेलला डिफेन्सला 1 दिलेली आहे आणि डिफेन्स 3ला 1 दिलेली आहे. अशा ह्या दोन सीट्स दिलेल्या आहेत. अशा टोटल अशा सहा सीट्स आहेत. तर त्याचबरोबर आपण पाहू शकता इथं तर अगदी टोटल ही जनरल म्हणजे मेलला 129 आणि फिमेलला 62 आणि जे अदर आहेत त्याच्यासाठी आपण इथं सीट्स दिलेल्या आहेत. असं टोटल मिळून 210 सीट्स इथं पूर्णपणे प्रेझेंट आहेत आत्ताला. ओके, तर असं टोटल 250 ह्या सीट्स आहेत ह्या कॉलेजला आणि त्यातल्या 38 ह्या सीट्स ह्या ऑल इंडिया कोट्यातून 15 टक्क्यांनी भरल्या जातात 250मधल्या. आणि ज्या बाकीच्या सगळ्या सीट्स कशा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे. त्यातल्या टोटल 210 सीट्स अशा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही प्रत्येक कॉलेजचं तुम्ही झूम करून पहा, लक्षात येईल. हे सेकंड नंबरवर तिथलं कोड नंबर, कॉलेजचं नाव पण दिलेलं आहे, LT medical college Mumbai. त्यानंतर 3 नंबरला मेडिकल कॉलेज मुंबई GS दिलेला आहे. 4 नंबरला TN medical college Mumbai दिलेलं आहे. हे असं हे जवळजवळ 41 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. त्याचं पूर्णपणे अगदी तुम्ही प्रत्येक कॉलेजचं झूम करून पहा. मी तुम्हाला PDF आमच्या <clears throat> ग्रुपवरती जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना पूर्णपणे मिळेलच. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी ह्याचा पूर्ण PDF पाहिजे असेल, तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. <clears throat> मी माझा मोबाईल नंबर अगदी डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्याच्यावरती अगदी तुम्हाला PDF तुम्ही मला पाहिजे म्हणून असं मला मेसेज, कॉल मेसेज करा. मी अगदी तुम्हाला माझा हे PDF पूर्ण सीट मॅट्रिक्स जे आलेलं आहे प्रोव्हिजनल, ते तुम्हाला मी पूर्णपणे सेंड करेल. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की गव्हर्नमेंटचे जे 41 कॉलेजेस आहेत त्याच्या प्रत्येक कॉलेजमध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज किती सीट्स अगदी मेल फिमेल मुलींना आणि मुलांना कशा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत, ऑर्फन किंवा PWD आणि आपल्या स्टेटमध्ये <clears throat> कशा तरी तिथं केलेल्या आहेत. तुम्ही ते लास्ट कॉलेजचं सुद्धा पाहू शकता. Government medical college Gadchiroli last time आलेलं होतं 41 नंबरवर, ते तिथेही इथं 100 सीट्स आहेत. तर टोटल त्यांनी इथं दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे टोटल MBBSच्या गव्हर्नमेंटच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडला 5849 एवढ्या सीट्स आहेत आणि 910 सीट्स ह्या त्यातल्या 15% म्हणजेच आपल्याला ऑल इंडियाला जात असतात. तर अगदी हे टोटल पूर्णपणे तुम्ही ते पाहू शकता. हे सगळं तरी पूर्ण कॅटेगरी वाईज अगदी टोटल सीट्स इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सध्या प्रेझेंट आपल्याला इथे <clears throat> 5849 एवढ्या सीट्स अवेलेबल आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये सेकंड किंवा थर्ड राऊंडमध्ये जर याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस ॲड झाले तर त्याच्यामध्ये सीटसुद्धा नक्की वाढणार आहेत. तर असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलशी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला युजफुल असे वरचीवर लवकर व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर तुम्ही ते पाहू शकता, प्रायव्हेट कॉलेजचं MBBSचं पण इथे दिलेलं आहे. प्रायव्हेटच्या पण जवळजवळ 23 मेडिकल कॉलेजेस आहेत. हे पहिल्यांदा तुम्ही पहिलं कॉलेज पाहू शकता. कॉलेजचा कोड नंबर पण दिलेला आहे प्रायव्हेट कॉलेजचा MBBSचा 1105 आणि कॉलेजचं नाव KJ Somaiya medical college, Mumbai <clears throat> आणि असं दिलेलं आहे. इथे पाहू शकता, 100 सीट्स आलेलं आहे आणि ते सीट कशा त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत, अगदी जनरल आणि वुमनला. तर प्रत्येक कॅटेगरी वाईज इथं सीट्स उपलब्ध केलेले आहेत. SC, ST, VJ, NT 1, 2, 3, OBC total अशा 18 सीट्स आहेत जनरलला आणि वुमनला 7, म्हणजे मुलींना 7 सीट्स दिलेले आहेत आणि ओपनला 36 दिलेले आहेत आणि जनरलला आणि फिमेलला 15 दिलेले आहेत. तर टोटल अशा 60 सीट्स मुलांना दिलेल्या आहेत आणि मुलींना 25 दिलेले आहेत. तर असं हे 85 टोटल दिलेले आहेत. त्यानंतर डिफेन्स आणि महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर असं टोटल मिळून इथे 15 सीट्स दिलेले आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता, 100 सीट्स आहेत, तर तसं हे 75 सीट्स टोटल मेलला दिलेले आहेत आणि फिमेलला 25 सीट्स अशा पूर्णपणे इथं दिलेल्या आहेत. तर तुम्ही अगदी 100 सीट्स जे आहे कॉलेजचं डिस्ट्रीब्युशन ते इथं मी तुम्हाला पूर्णपणे दाखवलेलं आहे. असं हे प्रत्येक कॉलेजचं तुम्ही पहा. सेकंड नंबरला तेरणा मेडिकल कॉलेज आहे, थर्ड नंबरला इतर मायमर मेडिकल कॉलेज आहे, Doctor VP medical college Nashik, ACPM Dhule, असं हे प्रत्येक कॉलेज इथं आहे. तुम्ही झूम करून पहा, लक्षात येईल. तर जवळजवळ 23 कॉलेजेस आहेत इथं आपल्या प्रायव्हेटचे. तुम्हाला तर लास्ट कॉलेज मी इथे दाखवते. 23चं हे जे लास्ट इयरला आलेलं होतं, RK Dhamani medical college, Shri Ramchandra institute of Sambhajinagar, Aurangabad आपण त्याला म्हणतो. तर त्या ठिकाणी 50 सीट्सने हे आलेलं आहे. त्याचं पण अगदी इथं डिस्ट्रीब्युशन जनरल आणि वुमन असंही पूर्णपणे डिस्ट्रीब्युशन्स केलेलं आहे 50 सीट्सचं. आणि त्यानंतर तुम्ही प्रायव्हेटचं जर आपल्याला सध्या प्रेझेंट पहिल्या राऊंडला किती सीट्स अवेलेबल आहेत, तर 3219 एवढ्या ह्या सीट्स सध्या प्रेझेंट अवेलेबल आहेत. त्याचंही अगदी पूर्णपणे डिस्ट्रीब्युशन त्यांनी इथं दिलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचं पूर्णपणे MBBSचं मी तुम्हाला अगदी सीट मॅट्रिक्स प्रोव्हिजनल जे आलेलं आहे ते अगदी मी तुम्हाला अगदी माझ्या व्हिडिओमार्फत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. गरजूंना आपला हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना याची पूर्णपणे कल्पना लक्षात येईल. तर गव्हर्नमेंट कॉलेज इथं BDS पण दिलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. गव्हर्नमेंट कॉलेज BDSचे सुद्धा अगदी त्यांनी इथे कोड दिलेला आहे, कॉलेजचं नाव दिलेलं आहे आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी मेल फिमेलला कशा सीट्स डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत प्रत्येक कॅटेगरी वाईज त्यांनी दिलेलं आहे. तर गव्हर्नमेंटचे पण BDSचे जवळजवळ आपल्याकडे इथे 5 कॉलेजेस आहेत. टोटल सीट्ससुद्धा 376 एवढ्या टोटल सीट्स सध्या प्रेझेंट आहेत. आणि तर तुम्हाला नेक्स्ट मी तर प्रायव्हेटचं पण कॉलेज BDS इथे तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. तर प्रायव्हेटचं सुद्धा इथं कोड नंबर, कॉलेजचं नाव दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे इथं पूर्णपणे सीट्स जनरल वुमनला अशा ह्या सीट प्रत्येक कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्यूट केलेले आहे. तुम्ही असं डिटेल पूर्णपणे अगदी व्यवस्थित एक एक कॉलेजचं पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण चॉईस फिलिंग करते वेळेस कोणते कॉलेजेस टाकायला पाहिजे, त्याच्या किती सीट्स आहेत आपल्याला मुलांना किंवा आपल्या कॅटेगरीनुसार कुठे जास्त सीट्स आहेत, तर त्याप्रमाणे अगदी व्यवस्थित तुम्ही चेक करून कॉलेजला चॉईस फिलिंग नक्कीच करा.
म्हणजे तुम्हाला नंबर लागून जाईल. आणि त्या ठिकाणी प्रायव्हेटचं जर BDS college तुम्ही पाहाल तर इथं शेवटचं कॉलेज हे 17 नंबरवरती आहे, तुम्ही पाहू शकता नागपूर या ठिकाणी. तर हे इथे सुद्धा अगदी 100 सीट्सचं हे कॉलेजेस सीट्स अवेलेबल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे PDF मी तुम्हाला अगदी प्रायव्हेट कॉलेजचं आणि गव्हर्नमेंट कॉलेजचं सुद्धा अगदी दाखवत आहे. तर हे टोटल 25 प्रायव्हेट BDS colleges आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर टोटल प्रायव्हेट BDS चे जर आपल्याला सीट्स आपण इथं पाहाल तर 2400 एवढ्या ह्या प्रायव्हेट कॉलेजला आपल्याला BDSला इथं पाहायला मिळतात आणि प्रत्येक कॅटेगरी वाईजसुद्धा इथं सीट्स त्यांनी इथे दिलेले आहेत. तर हे पूर्णपणे 12 पेजेसचं अगदी PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. तर असाच तुम्हाला युजफुल व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण अशी पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग आमच्यामार्फत पाहिजे असेल, आमच्यामार्फत तुम्हाला काउन्सिलिंग घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता आणि तुमचं MBBS government प्रायव्हेटमध्ये कॉलेजमध्ये सीट सिक्युअर करू शकता. एवढंच व्हिडिओ येण्याचा प्रयत्न केला होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करा, गरजूंना पण हा सेंड करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उद्या SML येईलच. अगदी SML आल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला अगदी या व्हिडिओच्या मार्फत नक्कीच सांगणार आहे. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.